Audio Jungle.
Police ठाण्यात केलेली केस मागे घ्या, नाहीतर तुमचा मर्डर करू अशी धमकी देत दोघांनी शिवीगाळ केल्याची घटना बोल्हेगाव या ठिकाणी चौभे कॉलनी इथे तेवीस एप्रिलला घडली. रात्री या याबाबत रात्री खाना पोलीस ठाण्यामध्ये दीपक विठ्ठल टकले, राहणार चौभे कॉलनी, यांनी म्हटलं की नीता गंगाधर शिंदे आणि रोहित गंगाधर शिंदे हे दोघे चौभे कॉलनी बोल्हेगाव या ठिकाणी घरासमोर येऊन तुम्ही आमच्यावर पोलीस ठाण्यामध्ये केस केली आहे म्हणून आम्हाला कोर्टाचे वॉरंट आले, तुम्ही लवकर केस मागे घ्या नाहीतर तुमचा मर्डर करू असं म्हणून शिवीगाळ केली. रोहित शिंदे याने बॅटने फिर्यादीच्या डोक्यात मारून जखमी केले. आमच्या नादी लागला तर तुला जीवानिशी सोडणार नाही अशी धमकी दिली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये दीपक टकले यांच्या फिर्यादीवरून मारहाणीच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस हवालदार दीपक जाधव करीत आहे.
Audio Jungle.